नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत.
श्रोते हो, या अगदीच्या सुट्टी नसलेल्या दिवशी आपण आवर्जून फक्त मराठी अस्मितेच्या प्रेमापोटी इथे सगळेजण जमलेले आहात, तर प्रथमतः तुम्हाला मानाचा मुजरा करतो आणि या कार्यक्रमाची आपण एक सुंदर अशी सुरुवात करूयात. त्यासाठी कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले प्रमुख पाहुणे यांना मी विनंती करेन की त्यांनी नटराजाचं पूजन करून आणि नटेश्वराला आवतन देतोय. येथे प्रज्वलित होणाऱ्या एक एक वातीसोबत आपण सर्वजण ज्ञानेश्वरांच्या वाङ्मयातील ओळींचं स्मरण करूया. दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. श्रोते, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. रमेश वाणी सर. नटेश्वराचं यथासांग असं पूजन इथं होत आहे. वृद्धाश्रम, अनाथालयांसाठी त्यांचं मोलाचं असं सामाजिक कार्य चालू असतं आणि म्हणूनच त्यांना अनेक अशा पुरस्कारांनी गौरवण्यात आलेलं आहे. इंडिया गौरव पुरस्कार, शाहीर वामनदादा करंडक आदर्श साहित्यिक पुरस्कार, कोकण ग्राम विकास साहित्य सेवा पुरस्कार, महाराष्ट्र लोककला प्रतिष्ठानाचा लोकगौरव पुरस्कार असे नानाविध पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. रुपेशजी, तुमच्या या जिद्दीला आणि कार्याला आमचा सलाम. त्यांचा सत्कार करावा.
त्यानंतर आपल्या ऐरोलीतील बहुआयामी व्यक्तिमत्व रवींद्र आवटी सर यांचाही सत्कार इथे करण्याची मी विनंती करतो. आणि आपल्या अखंड महाराष्ट्रातल्या एक प्रसिद्ध अभिनेता रमेश वाणी सर यांचा सत्कार करण्याची विनंती शुभमजींना. रमेश वाणी सर. श्रोते हो, आपल्या ऐरोलीतल्या कलाकाराला टीव्हीवर बघताना जितका आनंद होतो तितका तुमच्या टाळ्यांमधून येत नाहीये. सर्वसामान्यांच्या हाकेला सहज धावून येणारा नेता म्हणून ज्यांची ओळख आहे असे राजू पाटील यांचाही इथे सत्कार करण्याची विनंती मी शुभमजींना करतो. शुभमजी चौगुले खरं तर आजच्या कार्यक्रमाचे आयोजक आणि निमंत्रक, पण आम्हा सर्वांच्या वतीनं त्यांचा इथे सत्कार करण्याची आमची खरोखर इच्छा आहे. म्हणून मी वाडकर सर आणि रमेश वाणी सरांना विनंती करेन की त्यांनी त्यांना शाल, श्रीफळ आणि हे स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा इथे सत्कार करावा.
ज्यांचा आता मगाशी मी एक भला मोठा परिचय करून दिला, ते ॲडव्होकेट रुपेश पवार सर यांना मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्याशी दोन शब्दात हितगुज करण्याची विनंती करेन.
आज मराठी भाषा गौरव दिन आहे आणि त्यानिमित्ताने आपण ऐरोलीमध्ये जे नाट्य परिषद आहे त्यांच्यातर्फे हा कार्यक्रम करतो. डान्स परफॉर्मन्स आहे किंवा नाट्य परफॉर्मन्स आहे तो इथे सादर होणार आहे. आणि आपल्या मराठीला 3 ऑक्टोबर 2024मध्ये अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळाला आणि आपली भाषा खऱ्या अर्थाने जागतिक भाषा झाली आणि ती पुरातन भाषा 2000 वर्षाची झाली. आणि त्यामुळे आपल्या मराठी भाषेचा गौरव जो आहे तो आपण आज शानदार पद्धतीने इथे सादर करायचा आहे. कारण हे पहिलंच वर्ष आहे जेव्हा आपल्याला अभिजात मराठीचा जो आपल्याला दिवस मिळाला आणि आपण अभिजात मराठीचा गौरव दिन तेव्हा आपण साजरा केला. आता हे एक वर्षच झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला चांगल्या प्रकारे आपण हा गौरव दिन साजरा करायचा आहे आणि कुसुमाग्रजांच्या स्मृतींना आपण अभिवादन करायचं आहे पहिल्यांदा सुरुवातीला. आणि हा जो कार्यक्रम आहे आजचा तो आपण चांगल्या पद्धतीने सादर करूया आणि त्याच्यामध्ये उत्साह भरूया आणि अनेक जे आपले मुलं आहेत, जे पुढची पिढी आहे त्यांना मराठीबद्दल सांगूया, मराठीचा स्वाभिमान काय आहे, मराठीच्या कला, त्यांच्या काव्यकला असेल, लेखन असेल, चित्रपट असेल, नाटक असेल, या कलाक्षेत्राबद्दल आपल्याला थोडंसं त्यांना माहिती करून द्यायला लागेल. आजकाल जे मुलं आहेत ते इंग्रजी शाळेमध्ये जातात, त्यामुळे मराठीचं त्यांचं जे लिखाण आहे किंवा वाचन आहे ते मागे पडलेलं आहे. तरी आपण ते वाचन वाढवावं आणि त्यांना नाट्यकलेकडे घेऊन जावं, कारण नाट्यकला हाच मराठी भाषेचा महत्त्वाचा पाया आहे. आज नाट्यकला नसेल तर कलाकार घडत नाहीत आणि वाचन नसेल तर माणूस घडत नाही. त्यामुळे आपण हे दोन्ही गोष्टी मराठीसाठी केल्या पाहिजेत आणि आजचा दिवस जो आहे तो उत्साहात आपण साजरा केला पाहिजे, एवढंच सांगून मी माझे दोन शब्द संपवतो.
व्यासपीठावर उपस्थित वाडकर सर असतील, वाणी सर, आवटी सर, राजू पाटील मामा, रुपेशजी असतील, आपल्या सर्वांचे मी खरं तर खूप खूप आभार मानतो की आपण आमच्या दरवेळीस एका हाकेवरती आपण सगळ्या कार्यक्रमाला आपण उपस्थित असता आणि आपल्यामुळे ह्या कार्यक्रमाची खरं तर शोभा वाढते आणि आपण सर्वांमुळे खरं तर या कार्यक्रमाची शोभा वाढते. तसंच प्रथमतः आपल्या सर्वांना मी मराठी भाषा गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढच्या आता 3 तास, 3 ते 4 तास आपले जे कार्यक्रम चालणार आहेत, सादरीकरण होणार आहेत, त्याच्या आपल्या सर्वांनी मित्रपरिवारसोबत सगळ्यांनी आनंद घ्यावा हीच मी आपल्याला विनंती करेल. आणि परत एकदा आपण आलात, या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप आभार मानतो. कारण की माझ्या अध्यक्षतेखाली हा प्रथमच कार्यक्रम आहे आणि आपण सगळे आज इथं आलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार मानतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांगाल, तुमची आज इथे उपस्थिती?
खूप आनंदाची गोष्ट आहे. कुसुमाग्रजांचा वाढदिवस आहे आणि त्याचं औचित्य साधून आपला मराठी भाषा दिन आपण दरवर्षी साजरा करतो आणि जागतिक भाषेचा दर्जा, अभिजात दर्जा मिळालेला आहे आता आपल्या मराठी भाषेला. खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेने आज पहिल्यांदा यावर्षी मराठी भाषा दिनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि विविध कार्यक्रम आहेत इथे आणि शेवटी एक नाटक आहे राडा नावाचं. आणि आनंदाची गोष्ट आहे, हाऊसफुल होत चाललेलं आहे, सगळं हाऊसफुल आहे, लोक भरपूर येत आहेत नटून थटून, खूप छान वाटतं आहे अशा दिवशी अशी सगळी आपल्या विभागातली कार्यक्रम. इतक्या वर्ष ऐरोलीत हे कार्यक्रम आपण जे काही केले त्यामुळे एक प्रेक्षक वर्ग पण आता तयार झाला आहे. खूप आनंदाचा क्षण आहे. आणि इथे सभासद नोंदणी पण चालू आहे नाट्य परिषदेची, तीही जोरात चालू आहे. लोक आपापली नावं येऊन देत आहेत आणि फार आनंदाचा क्षण आहे. शुभम चौगुले आहे प्रमुख पाहुणे, मला पण बोलवलेलं आहे त्यांनी आणि फार मजा आहे, छान वाटतं आहे, मस्त वाटतं आहे.
पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
हां, नमस्कार. माझं नाव विभा सिंग आहे. मी मूल निवासी काशी, उत्तर प्रदेशची आहे, पण मी महाराष्ट्र, माझी मराठी खूप छान नाही आहे, पण मी ट्राय करते आणि हिंदीत आगे बोलते. हमारी थर्ड पीढ़ी महाराष्ट्र में बसी हुई है. हम लोग कई सालों से यहाँ महाराष्ट्र में हैं और मराठी भाषा पे हमें बहुत गर्व है. मैं बहुत अच्छी मराठी नहीं बोलती हूँ, लेकिन मेरी बेटी आज मराठी दिवस के अवसर पर उसने डांस परफॉर्मेंस भी किया और हमें इसको मराठी बहुत अच्छी बोलने आती है. हमें मराठी महाराष्ट्र पर गर्व है, क्योंकि महाराष्ट्र हमारी जन्मभूमि तो है ही, कर्मभूमि भी है और यहीं से हमारा सब चीज़ चलता है. तो महाराष्ट्र और मराठी भाषा दोनों पे हमको बहुत अभिमान है, गर्व है. हम चाहते हैं कि इसी तरह महाराष्ट्र और महाराष्ट्र की भाषा आगे प्रोग्रेस करती रहे. Thank you.
Ganpati Bappa आणि शिवाजी महाराज ते गाण्यावर आम्ही डान्स केला. मराठी भाषा मला खूप आवडते आणि
मला महाराष्ट्रावर गर्व आहे.
मला महाराष्ट्रावर गर्व आहे.
नमस्कार, माझं नाव चैत्राली दिवाकर दळवी. माझे डान्स क्लासेस आहेत ऐरोलीमध्ये कलानुभूती डान्स अँड आर्ट्स अकॅडमी या नावाने. त्या डान्स अकॅडमीमध्ये आम्ही भरतनाट्यम आणि बॉलिवूड असे दोन नृत्य प्रकार शिकवतो. आज माझ्या स्टुडंट्सने इकडे या प्रोग्रॅममध्ये, या कार्यक्रमात गणरायाची आणि शिवाजी महाराज या दोघांची भक्ती संदर्भात डान्स निर्मिती सादर केली आहे. सो आणि मराठी असल्याचा कायम गर्व आहे आणि गर्व राहील. जय महाराष्ट्र.
मला टेन्शन आलंय बघ. ह्याच्या बापाला म्हणलं आज तुम्ही शाळेत जावा, तर नाही, सरळ नाही म्हणून शाळा निघून गेल्या ती. पोराला मराठी शाळेत घाला, मराठी शाळेत घाला, सांगून सांगून डोक्याचा भद झालं. पण शेवटी बापाने जिद करून पोराला इंग्लिश शाळेत घातलं बघ. मराठी शाळेत घातलं असतं तर कशाला ग कुणाच्या एवढं मागं लागली असती. त्यात ही पोरग वाय सुधीक अभ्यास करत नाही बघ. एवढी फी भरून इंग्लिश शाळेत घालायचं आणि तिथं समजना म्हणून आणि त्या ट्युशनला बी पाठवायचं, नुसता डबल खर्च. मी काय म्हणते गुरुजी, ती ओपन डेला पोरांचा पेपर बी दाखवत होती होय. आता ग बाया, नुसता उजेडच पाडला असेल बघ. जाऊ दे, जी होय ती होय. मी काय म्हणते, तू घरात लक्ष दे, मी येते होय. ए गण्या, चल बाबा. आता गेलं का आता मी कुणास ठाऊक. गण्या, यो हाय व्हय तुझा वर्ग? कुठं बसतोस? अरे इथं बसतोस व्हय? एवढ्या पाठी? अरे एवढ्या पाठी का पण बसतोस तरी? वाईस पुढं बसावं. टीचर काय म्हणते ती टाळक्यात जाईल का नाही? उच आहे म्हणा. हळू बोल काय, माझा आवाज आहे तसा. गण्या, अरे तुझी टीचर आली वाटतं. बस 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 बस. गण्या, अरे तुझं मावतंय का? काय कसं बसता बाबा दिवसभर तुम्ही या बेंचवर? I I गो. सगळ्या बायका माझ्याकडे काहून बघते ती रे? आता हाय का तुझी टीचर बी बघायला लागली. अरे गण्या, काय केलंस तरी काय? मला वाटलंच होतं तू उजेडच पाडला असशील तरी. नमस्ते टीचर, मी गण्याची आहे. होय. तुम्ही काय म्हणताय ती मला काय कळत नाही, पण वाईच वाईच समजतंय. त्याचं काय आहे, आम्ही मराठी शाळा शिकलेली माणसं. आमच्या घरातलं पहिलंच लेकरू आहे हो इंग्लिश शाळेत घातलं या. कॉम्प्युटरचा जमाना आहे का नाही, ह्याच्या बापानं लई जिद करून इंग्लिश शाळेत घातलं या बघा. ती त्याची पहिली सिनियर ज्युनियर सगळी ऑनलाईन झाली बघा, म्हणून वाईट जड जात आहे. वय वय, तुम्ही म्हणता ती बरोबर आहे, मी बसून छान करून घेईन त्याच्याकडनं. वय.
त्या बायका का म्हणून माझ्याकडे बघते तिने अजून? मी मराठीत बोलली म्हणून व्हय? अरे, मराठीत बोलायला लाज कशाची? हा, महाराष्ट्रात राहतो आपण आणि मराठीत बोलायला लाजायचं व्हय? आणि तुझी टीचर मराठीच आहे ना बघ? इंग्लिशच्या शाळेत बसले मग तोरा मी नव्हते व्हय? आ? तू चल घरी भाड्या, तुला बघती बरोबर आणि तुझ्या बापाला पण. ए गोदे, बघ तुझ्या भाच्यानं काय दिवा लावला ती. तरी ह्यासनी म्हणत होती, पोराला मराठी शाळेत घाला, मराठी शाळेत घाला, तर नाही, माझ्या पोराला इंग्लिश बोलता आलं पाहिजे. म्या नाही पण माझं पोरग इंग्लिश बोललं पाहिजे. आता त्याला शिकवायचं कोणी? त्याशी इंग्लिशमध्ये कोणी बोलायचं? अगं वाईस, सुट्टीच्या दिवशी घरात असलं का नाही, अभ्यास घ्या म्हणलं की तांगड्यावर करून झोपते ती. हा, म्या काय म्हणती, ते आता भले माझं शिक्षण कमी असं लागलं, पण हळूहळू का होईना आमच्या गण्याला आम्ही शिकवलं असतं. पण ती फॉनिक्स का काय आलंय नवीन, ते सगळं टाक्यावरून जाते बघ माझ्या. अगं, आता तर मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालाय, मग काय आपण आपल्या पोरासनी मराठी शाळेत घालायचं सांग बरं. अगं, आपल्या महाराष्ट्राचा महिमा लय थोर. या मराठी मातीत लय मोठी मोठी माणसं जन्माला आली. ती इंदा करंदीकरांची कविता, देणाऱ्यांना देत जावं, घेणाऱ्यांना घेत जावं. आणि कुसुमाग्रजांची कणा, फक्त लढ म्हणा. पाडगावकरांची या जन्मावर या जगण्यावर शतधा प्रेम करावं. आणि अशोक बागले सरांची वासाचा पयला पाऊस अयला. अगं, नुसतं म्हणलं का नाही तरी पाऊस पडल्यागत वाटतंय बघ. यो हाय मराठीचा खजिना. आणि एवढं सगळं असताना कशाला जीवाची वडाताण करून त्या इंग्लिश शाळेत घालायचं? अगं, इंग्लिश वाईट नाही, आताच्या दुनियेत इंग्लिश येणं बी तितकं जरूर आहे. पण आपल्या मातृभाषेत, मराठी भाषेत शिकला का नाही का आपला पाया भक्कम होतोय बघ. आणि पाया भक्कम असला का नाही की आयुष्याच्या कुठल्याही परीक्षेत लढता येते. लहानपणापासून पोरांना चालणं बोलणं घरात असलं का नाही की त्यासनी जड जात नाही. नाहीतर ती इंग्लिश समजून घ्यायचं का विषय समजायचा हेच ह्यासनी कळत नाही बघ. आणि आमच्या गण्यागत मग हे असं होतं या बघ. अगं, आपली मराठी भाषा नदीसारखी वळल तशी वळणारी, सगळ्यांना सामावून घेणारी. पण या लोकांसनी याड लागलंय या इंग्लिश शाळेचं. त्यात भर म्हणजे आपण बी आपल्या पोरासनी इंग्लिश शाळेत घातलं या. तेव्हा आता आपल्यापासून सुरुवात व्हायला पाहिजे. आता गण्याच्या बापाला येऊ दे, सांगतीच नाही मी. पुढच्या वर्षी गण्याला आपल्या मराठी शाळेत घालायचं म्हणजे घालायचं. अगं, दुसरी कशी करा तर पुढं काय व्हायचं ग? 2 मार्क कमी पडले का नाही तरी चालतील, पण नुसती भोकमपट्टी नको. येऊ देस गण्याच्या बापाला आता. चल.
प्रथम तर सर्व प्रेक्षकांना, माझ्या सर्व नवी मुंबईकरांना सर्वांना मराठी भाषा गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसंच अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद नवी मुंबई शाखा व बालरंगभूमी नवी मुंबई शाखेतर्फे आज इथं मराठी भाषा गौरव दिनानिमित्त आज आपण कार्यक्रम घेतले आहेत. आज पहिल्यांदाच माझ्या अध्यक्षतेच्या खाली माझ्या पहिल्यांदाच आज इथं कार्यक्रम साजरा होतो आणि पहिलाच कार्यक्रम मला लाभ भेटला आहे की आज मराठी भाषा दिनानिमित्त आज बालरंगभूमी शाखेचा पहिला कार्यक्रम आम्ही इथं आज सादर केलेला आहे. तसंच पूर्ण नवी मुंबईमधून वेगवेगळे नाट्य असतील, संगीत असेल, कवी असतील, ह्या सर्वांनी आज इथं हजेरी लावली आहे आणि त्यांचं सर्वांनी आज इथं सादरीकरण आज इथं पेश करणार आहेत. आणि तसंच सर्वांना आम्ही निशुल्क आपण हा आज बालरंगभूमी व अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेतर्फे आज इथं आम्ही शो इथं आज आपण दाखवायचा प्रयत्न करतो आहे. तसंच परत एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथं सांगतो धन्यवाद. जसे तुम्ही बघू शकतात की आज इथं बसायलासुद्धा जागा नाही आहे. आज रसिक प्रेक्षकांनी आज इथं खरंच या कार्यक्रमाची शोभा वाढवली. की आम्हाला अपेक्षा नव्हती की पहिलाच कार्यक्रम आहे की एवढं प्रतिसाद आम्हाला भेटेल, पण नक्कीच या प्रतिसादामुळे आम्हाला आज जो कॉन्फिडन्स मिळाला की ह्याच्या पुढेही आम्ही असेच कार्यक्रम घेत राहू. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद व बालरंगभूमीच्या अध्यक्षतेखाली आम्ही असेच कार्यक्रम घेत जाऊ आणि नक्कीच सगळ्या लोकांचा आपला आशीर्वाद असून द्या आमच्यावर, हेच आपल्याला सर्वांना मी विनंती करतो. धन्यवाद.
मी मराठी आहे याचा मला खरोखर खूप अभिमान वाटतो आहे, कारण आपल्या या महाराष्ट्र भूमीमध्ये संत महात्मे जन्माला आले, शिवरायांसारखा पुत्र इथे जन्माला आला ज्याला जिजाबाईंनी घडवलं. तसेच अहिल्याबाई होळकर झाल्या, त्यांनी मोठं कार्य केलेलं आहे इथे. आणि कुसुमाग्रजांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांचा जन्मदिवस आज आणि त्यांच्या याच्यानी आपल्याला आज इथे मोठ्या अभिमानाने सांगता येतं की मी मराठी आहे म्हणून. आणि आज आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे याचा खरोखर अभिमान वाटतो.
सर्वांना मराठी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
खरं म्हणजे कसं आहे, आपली भाषा आहे, आपल्या मातीची भाषा आहे आणि त्या भाषेचा गोडवा, ती जपणं, त्याचं संवर्धन करणं हे आपलं कर्तव्य आहे. खरं तर अनेक साहित्यिकांनी त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून, मग ते कथा असेल, कादंबरी असेल, नाटक असेल, कविता असेल, गझल असेल, विविध माध्यमातून मराठीतून आपण व्यक्त झालेलो आहे. म्हणजे हा वारसा आपल्याला अगदी माऊलींपासून मिळालेला आहे. अमृता ते पैजा जिंकेन असं सांगणारे ज्ञानेश्वर माऊली असेल, संत तुकाराम असतील, संत एकनाथ असतील, अनेक जनाबाईंपासून तर अनेक संत पंत कवींनी आपल्याला हा वारसा दिलेला आहे. आत्ता जरी धावपळीचं जगणं आपल्या आयुष्यात असलं तरी देखील आपण आपल्या मातृभाषेला आपण विसरत नाही कधी आणि विसरूही नाही, मला असं वाटतं.
कुठेतरी बदल चालल्यात, संदर्भ बदलत आहेत जगण्याचे. शाळा ज्या आहेत त्या शाळांमधलं जे आपण म्हणू की काय इंग्लिश शाळा वगैरे आलेल्या आहेत किंवा वेगळ्या माध्यमांच्या शाळा आलेल्या आहेत, त्यामुळे मराठी भाषा किती आपण वापरतो हा तसा म्हणजे <clears throat> विचार करण्याचा भाग आहे. जेव्हा आपण कुणाशी बोलतो हल्ली ते पटकन आपण हिंदीत बोलतो, कुठे बोलायला गेलो तर आपण पटकन इंग्लिशमध्ये बोलतो. कोणाशी संवाद साधायचा म्हटलं तर आपण त्या त्या पद्धतीनं आज आपले काय झाले त्याला म्हणाला की खिचडी भाषा झालेली आहेत. या शहरामुळे शहरांच्या माध्यमातून वेगवेगळ्या भाषा मिक्स होऊन आपण बोलत असो. अशी शुद्ध मराठी आपल्याला फारशी ऐकायला मिळत नाही किंवा बोलली जात नाही. शक्यतो घराघरातूनच ही गोष्ट व्हायला पाहिजे. असू द्या ना, जर आपल्या व्यवहाराची किंवा बाहेरच्या जगताच्या भाषा वेगळ्या असतील तर त्या भाषा अवगत असणं, त्या माध्यमातून बोलणं हे चुकीचं नाही आहे. पण निदान आपण आपल्या घरात असताना, आपल्या वातावरणात असताना, आपल्या गावात असताना, आपल्या शहरात असताना, आपण कार्यक्रम करत असताना आपण त्या भाषेचा म्हणजे मूळ भाषा मराठी भाषेचा आपण विचार केला पाहिजे. जेव्हा आपण एकांकिका करतो, नाटक करतो, एखादं गाणं गातो, त्यात अनेक आणि मराठी भाषेमध्ये पण अनेक बोलीभाषांचा भाग आहे ना. त्या बोलीभाषा त्या त्या मातीच्या, त्या त्या मातीचा कणा घेऊन येतात. आपण म्हणतो चराचरातून मराठी वाहते, निसर्गातून वाहते, नदीतून वाहते. आम्ही मराठी बोलतो, आम्ही मराठी वागतो. कुठेतरी मराठी भाषेला गौरव दिन म्हणून आपण हे करतो ना. विवा शिरवाडकरांसारखं नटसम्राट नाटक असेल, अनेक त्यांचं काव्य आहेत, नाटकं आहेत की ते दिलेले आहे आणि त्यांचा दिवस म्हणून आपण हा सेलिब्रेट करत असतो, आपण म्हणजे साजरा करत असतो, सोहळा म्हणून आपण करत असतो. आणि विशेष म्हणजे आता अखिल भारतीय नाट्य परिषद नवी मुंबई आणि आत्ताच नव्याने रुजू घातलेली बाळ रंगभूमीची जी स्थापना झाली त्यावेळेलाही मी होतो. माझं गाव इथं गोठिवलीच आहे, त्याच्यामुळे ऐरोली मला काय फार हे नाही. ऐरोली ही जी गावं ते दिवा वगैरे किंवा बेलापूरपट्टी, इथे एक वारसा होताच कलेचा. इथे अनेक कलाकार अगोदरही घडलेले आहेत, आत्ताही आहेत. आणि ते मराठी भाषा तेव्हा आगरी कोळी भाषा ही होती, त्या भाषा आजही जपल्या जातात. पण कुठे कुठे हळूहळू त्या अशा आपल्या दुरावत चालल्यात किंवा त्याच्यापासून आपण दूर चाललो आहे असं वाटतं आपल्याला. कारण नाही आहे ना, कारण याच्यात आपण म्हणतो ना की बाजूच्या आपल्या ज्या जागतिकरणाच्यामध्ये कुठेतरी ते ओझं आपल्यावर झालं आहे, त्याच्यामध्ये कुठेतरी आपली भाषा लांब राहते काय, त्याच्यापासून दूर जातो आहे काय. आत्ताची घडणारी पिढी उद्या त्यांना खरंच आगरी बोलता येणार आहे का? उद्या त्यांना कोळी भाषा येणार आहे का? उद्या वारली ठाकरे अशा भाषा त्यांना येणार आहेत का? नाही आहेत. तर मराठी भाषा एक मराठी विषय फक्त आपल्याकडं आहे इतर विषयांप्रमाणे. आणि मग तो मराठी भाषेवर किती आपण विचार करतो तो विचार झाला पाहिजे. गावागावातून जे कार्यक्रम होतात, शाळांतून शाळा, विविध मराठी शाळांचाच भवितव्य नेमकं काय आहे त्याचाही विचार करावा लागेल. कारण मराठी शाळाच जर उरल्या नाहीत तुमच्या तर मराठी भाषा उरणार आहे का हा विचार करावा लागेल. मी माझ्या नातवांसाठी किंवा मी माझ्या मुलांसाठी मी मराठीत बोलतो का त्यांच्याशी? तर मला असं वाटतं की मित्र म्हणून आपण जेव्हा तेव्हा तरी आपण खास करून मराठीतच बोललं पाहिजे. घरात असेल, सणा उत्सवात असेल तेव्हा आपण मराठी बोललं पाहिजे. जेव्हा आपल्याला खरंच ज्या ज्या वेळेला आहे तेव्हा तेव्हा आपण मराठी भाषेचा उच्चार केला पाहिजे. ते उच्चारण होत राहिलं तर मराठी भाषा आहे तशीच ती सुरू राहील. अजून फुलली पाहिजे, ती अजून वाढत गेली पाहिजे. ते मग आपल्या साहित्याच्या माध्यमातून असेल, कलेच्या माध्यमातून असेल, तिचा जो ओघ आहे तो वाहताच राहणार आहे आणि तो वाहता राहायला पाहिजे. त्यासाठी मात्र प्रत्येकाने प्रयत्न केले पाहिजेत.
सर्वप्रथम मराठी भाषा गौरव दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद आणि बालरंगभूमी यांच्या संयुक्त विद्यमाने आज मराठी कला महोत्सव इथे आम्ही आयोजित केला आहे. मी षण्मुखानंद आवटे, प्रमुख कार्यवाहक, बालरंगभूमी परिषद नवी मुंबईचा. मी आलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांचं आणि सर्व मान्यवरांचं मी दोन्ही संघटनांतर्फे मनपूर्वक आभार मानतो आणि आपलं असंच मराठीवरती आणि या दोन संस्थांवरती असंच आमच्यावरती प्रेम असू द्या, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.